नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ एक इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे की जे काही ज्या विद्यार्थ्यांनी BSc Agriculture चे जे काही ॲप्लिकेशन फॉर्म फिल केलेले आहेत, तर अशा विद्यार्थी जे की क-, बरेच विद्यार्थ्यांचे फॉर्म हे चुकलेले आहेत किंवा काहींचे स्पेलिंग मिस्टेक झालेले आहेत, काहींचे डॉक्युमेंट्स उलटे पालटे म्हणजे मार्कशीटच्या जागी लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड झालेलं आहे, अशा बऱ्याचशा चुका त्यांच्याकडून झालेल्या आहेत. त्याचबरोबर तुमचे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे की बाकी डिपार्टमेंटचा जर विचार केला, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, तर ह्या डिपार्टमेंटला एक एफ सी सेंटर असतं आपले, एकतर त्यांना ई स्क्रुटिनी असते किंवा फिजिकल स्क्रुटिनी असते. तर अशा पद्धतीने आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं असणार आहे ॲग्रिकल्चरचं अद्यापही कोणी सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण डिटेल घेणार आहोत. तुमचा फॉर्म दुरुस्त कधी करायचा, त्याचबरोबर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की नाही हे कसं चेक करायचं, याबाबत आपण आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, हे आपले जे काही मेन पोर्टल आहे ते तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर ह्या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन पोर्टल अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस वर जाऊन काय करायचं आहे, आपल्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये एज्युकेशनमध्ये जाऊन ॲग्रिकल्चर अँड अलाइड कोर्सवर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर ॲग्रिकल्चर याच्यावर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण खाली दिसतं ॲप्लिकेशन शेड्यूल आणि इम्पॉर्टंट डेट. तर याबाबत आपण जाणून घेऊया. याच्याबद्दल आपला डि-, एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ आपण टाकलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म चुकलेले आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बाब आहे की ज्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट चुकलेले आहेत किंवा फॉर्म चुकलेला आहेत अशा विद्यार्थ्यांना display list of grievance consider म्हणजे तुम्हाला जो काय आहे period of receipt of online grievance हा चार नंबरचा ऑप्शन आहे. बावीस जुलै दोन हजार पंचवीस ते चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला काय करता येणार आहे, तुमचे जे काही फॉर्म आहेत तर ते फॉर्म दुरुस्त करता येणार आहे. परंतु आपला फॉर्म चुकला की नाही हे कसं चेक करायचं याबाबतही आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म चुकलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नका. बावीस ते चोवीस तारखेच्या मध्यभागी तुम्ही काय करून घ्या, तुमचा फॉर्म जो आहे तो तुम्ही करेक्ट करू शकता. पण तुमच्या ज्या काही स्पेलिंग मिस्टेक असतात त्या स्पेलिंग मिस्टेक तुमच्या करेक्ट होत नाहीत. तुमचे फक्त डॉक्युमेंट्स जर चुकले असतील तरच तुमचा जो काही फॉर्म आहे तो ऑनलाईन ग्रॅव्हियन्स पिरियडमध्ये काय होतो, तुमचा दुरुस्त होतो. त्याचबरोबर आता तुम्हाला काय पाहायचं आहे, आपला फॉर्म चुकला की बरोबर आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय ऑनलाईनवर क्लिक करायचं आहे. अप्लाय ऑनलाईनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला युजर नेम पासवर्ड टाकून तुम्हाला काय करायचं आहे की तुमचं जो लॉग इन I D आहे, युजर नेम म्हणजे तुमचा ईमेल I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला ओपन करायचा आहे. तुमच्या पुढे असं ओपन होईल. त्यानंतर त्याचबरोबर तुम्हाला तुमचा फॉर्मचा नंबर दिसेल, ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल, तुम्ही फॉर्म सबमिट केला असेल तर सबमिटेड दिसेल, तुमचं पेमेंट स्टेटस दिसेल, त्याचबरोबर फॉर्म सबमिटेड डेट आणि तुमची ॲक्शन प्रिंट तुम्हाला इथे भेटेल. तर आता आपल्याला पाहायचं आहे की तुमचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे की ते कुठे दिसेल. तर खालच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे डॉ-, डॉक्युमेंट स्टेटस. तर हा विद्य-, मी ज्याचा फॉर्म ओपन केलेला आहे त्याचा हा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे ब-, लगेचच्या लगेच अप्रूव्ह होत नाही, फॉर्म सबमिट केल्या केल्यानंतर एक ते दोन तीन दिवस तिथे पेंडिंगचा स्टेटस राहतो. तर त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका, वेट करा. तुमचा ह्या विद्यार्थिनीचा फॉर्म आहे तो अप्रूव्ह झालेला आहे. तुम्ही हे ते चेक करायचं आहे डॉक्युमेंट स्टेटस, तुमचं कुठेही जाण्याची गरज नाही डॉक्युमेंटसाठी. तुम्हाला काय करायचं आहे, येथे जाऊन स्टेटस करायचा आहे चेक. तुमचे आता अप्रूव्ह झालेला असेल, ज्यांचे अप्रूव्ह झाले नाहीत त्यांना इथे येईल अप्रूव्ह विथ अपडेट्स, आणि अपडेट्समध्ये तुम्हाला इथे रिमार्क येईल की तुम्हाला काय अपडेट्स करायचे आहेत, तुमच्या फॉर्ममध्ये काय चुकलेलं आहे ते तुम्हाला काय करतं रिमार्कमध्ये शो करतं. तर हे याच्यामध्ये काय फॉर्म अँड डॉक्युमेंट अप्रूव्ह याला कुठल्याही प्रकारचा रिमार्क आलेला नाहीये. तर ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म चुकलेले आहेत किंवा काय अपडेट्स करायची गरज आहे त्यांना इथे डॉक्युमेंट स्टेटसमध्ये अप्रूव्ह विथ अपडेट असा ऑप्शन येईल आणि काय चुकलं आहे ते रिमार्कमध्ये येईल. आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं, तुमचा स्क्रुटिनी फॉर्म तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने तुमचं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते कुठेही करण्याची गरज नाहीये. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचं ॲटोमॅटिकली तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते तुम्हाला काय करायचं आहे, चेक करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट्स एकदा पाहून घेऊ शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने ज्या काय होत्या आणि याच्या बरेचसे विद्यार्थी नीटमधून गेलेले आहेत, तर नीटचे रजिस्ट्रेशन कसे करायचे ते आपण जाणून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करून ठेवा आणि तुम्हाला जर ॲडमिशन प्रोसेसमध्ये जर काय अडचण येत असेल तर आपली काउन्सिलिंग बॅचची डिटेल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, येथे जाऊन तुम्ही आपली ती काय बॅच आहे तर ती तुम्ही डाउनलोड म्हणजे तुम्ही परचेस करू शकता किंवा सबस्क्रिप्शन घेऊ शकता आपलं. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.